नमस्कार मैत्रिणींनो, तर मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजची कटिंग ह्या ठिकाणी दाखवणार आहे आणि याचं संपूर्ण टीचिंग सुद्धा दाखवणार आहे. तर दोन स्टेपमध्ये आपण बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुसती कटिंग बघणार आहोत, Paper cutting कशी करायची. तर याच्यामध्ये बॅक साईडला आपला बोटनेक असणार आहे आणि फ्रंट साईडला ओपन नेक असणार आहे. मग याच्यामध्ये शोल्डर हे कशा पद्धतीने कटिंग करायचं, बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की ताई आम्ही कटिंग करतो परंतु आमचा पुढचा गळा हा लूज पडतो, बॅक साईडला खेचल्यासारखं होतं किंवा ओढल्यासारखं होतं, बाही ही वरती जाते किंवा आर्महोलमध्ये टाईट होतं, ह्या पद्धतीने किंवा ह्या ठिकाणी पहिला हुक असतो त्या ठिकाणी घट्ट होतं, ओके, म्हणजे टाईट ओढल्यासारखं होतं. तर हे सगळे जे प्रॉब्लेम येतात तुम्हाला, तर जर तुमचं प्रॉपर कटिंग नसेल तर हे प्रॉब्लेम येणारच आहेत. तर इथे मी तुम्हाला आज चाळीस अपर चेस्ट आणि फुल बस्ट बेचाळीस ह्या पद्धतीने इथे कटिंग दाखवणार आहे. आता इथे चाळीस अपर चेस्ट आहे म्हणजे तुम्ही चाळीसचं तुमचं अपर चेस्ट असेल तर त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. फुल बस्ट हा जिथे आपला पफ असतो त्या ठिकाणीच वापर केला जातो. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तो लगेच समजणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने बघायचा. तुम्हाला जर असे प्रॉपर असे कटिंग सिरीज प्रमाणे अगदी डिटेलमध्ये शिकायचे असतील तर तुम्ही आपलं व्हॉट्सअपला स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. नऊ सप्टेंबर पासून आपलं क्लास ऑनलाईन बेसिक आणि ऍडव्हान्स आज चालू होतो आहे आणि तुम्हाला माहितीच आहे आपला क्लासचा रिझल्ट हा खूप सुंदर आहे. तर ह्या ठिकाणी आपण कटिंग बघणार आहोत. तर बोटनेक आपण इथे कटिंग बघतोय. ओके, अशा पद्धतीने फ्रंट ओपन आणि बॅक साईडला बोटनेक. ओके, अशा पद्धतीने कटिंग बघणार आहोत. आता सर्वात पहिल्यांदा मेन म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की आपला अपर चेस्ट हा चाळीस आहे आणि फुल बस्ट ह्या ठिकाणी बेचाळीस आहे. बऱ्याच वेळेस हेवी मापामध्ये फुल बस्ट हे सेम पण येतं, बऱ्याच मापामध्ये म्हणजे कमी मेजरमेंट जरी असेल किंवा मीडियम असेल किंवा जास्त असेल, जास्त हेवी मापामध्ये काय होतं अपर चेस्ट आणि फुल बस्ट मध्ये दोन दोन इंचाचा, एक एक इंचाचा किंवा तीन तीन इंचाचा डिफरन्स असतो. तर ह्या ठिकाणी आता मी साधारणतः थोडंसं पेन्सिलने ड्रॉ केलेलं आहे या ठिकाणी. तर आपलं अपर चेस्ट चाळीस आहे आणि फुल बस्ट बेचाळीस आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी छोटंसं असं ही ड्राफ्टिंग काढून घेत आहे. ओके, अशा पद्धतीने. तर ही ड्राफ्टिंग आपण बॅक साईडची काढतोय. ओके, अशा पद्धतीने आपलं हे सेप असणार आहे. इथे सेंटरमध्ये हुकाई वगैरे आपण टाकतो ते, किंवा तुम्हाला गळा टाकायचा असेल तर गळा पण टाकू शकता. ओके, ह्या पद्धतीने तुम्ही कोणताही गळा इथे टाकू शकता बोटनेक मध्ये. अशा पद्धतीने आपलं काय असणार आहे हे बोटनेकचं बॅक साईडचं. तर अपर चेस्ट आपली चाळीस आहे. ओके, तर इथे मी काय करणार आहे, आपल्याला बॅक साईडला लुजिंग किती ऍड करायची वगैरे ते आपल्याला कळत नाही. तर आपली अपर चेस्टचा चौथा भाग आपण किती घेणार आहोत, तो दहा Inch होणार आहे. ओके, दहा इंचामध्ये आपण लुजिंग ऍड करणार आहोत. प्लस इथे मी लुजिंग नाव देते, लुजिंग अर्धा Inch, झिरो पॉईंट पाच, अर्धा Inch लुजिंग बरोबर किती झालं, साडे दहा Inch. तर साडे दहा Inch अधिक दीड Inch मार्जिन, हे काय झालं, इथे एम नाव देते म्हणजे मार्जिन आपली झालेली दीड Inch. तर आपण साडे दहाची गडी घेणार आहोत, त्याच्या पुढे आपली दीड इंचाची मार्जिन येणार आहे. हे झालं आपलं बॅक साईडचं कटिंग. तर इथे मी बॅक साईड नाव टाकून देते boatneck. ओके, बॅक साईड आपला बोटनेक असणार आहे.
आता शोल्डरचं हे झालं आपलं छातीचं मेजरमेंट. इथे सी नाव देते म्हणजे चेस्ट, इथे एस नाव देते म्हणजे शोल्डर, बरोबर. आता शोल्डर आपलं किती आहे, साधारणतः चाळीस मापामध्ये माझं इथे जे कस्टमरचं शोल्डर आलेलं आहे ते या ठिकाणी आलेलं आहे सोळा. ओके, तर सोळा घेतलेलं आहे मी शोल्डर. बऱ्याच वेळा साडेपंधरा पण येऊ शकतो किंवा जास्त पण साडे सोळा सतरा पण येऊ शकतो. इथे आपण सोळा घेतलं, सोळाचा दुसरा भाग किती येणार आहे या ठिकाणी आठ Inch येणार आहे. आठ Inch येणार आहे. तर पाठीमागचा जो गळा असणार आहे तो माझा ह्या ठिकाणी साधारणतः साडेतीन घेणार आहे मी तयार. ओके, तर साडेतीन तयार घेणार आहे म्हणून प्रॉपर म्हणजे आपल्याला तयार हा तीनचा होईल आणि त्याच्यामध्ये अर्धा Inch प्लस केलं शोल्डर शिलाईमध्ये जातं. इथे आपलं हे बघा अशा पद्धतीने शोल्डर शिलाईमध्ये जाणार, तर अर्धा Inch तीनचा तयार होणार तर साडेतीन घ्यायचं, ज्यांना अडीचचा पाहिजे असेल तर तीन घ्यायचं या पद्धतीने. तर तीनचा माझा या ठिकाणी गळा आहे, तर मी आठ Inch शोल्डर आहे त्याच्यातून दोन लाईन वजा करणार, वजा करणे दोन लाईन बघा एल नाव देते म्हणजे दोन लाईन वजा करणे. तर पावणे आठ इंचचा मी इथे सेवन पॉईंट एट पावणे आठ इंचचं इथे काय घेणार आहे बॅक साईडचं शोल्डर. हे झालं आपलं पाठीमागचा फॉर्म्युला. आता फ्रंट साईडच्या भागाला येणार आहोत. फ्रंट आपला ओपन असणार आहे, तर इथे फ्रंट भाग मी घेते, फ्रंट साईड ओपन असणार आहे आपली, कशी असणार आहे open. Back side boat neck आहे, फ्रंट साईड ओपन आहे, जसं रेग्युलर आपला गळा असतो त्या पद्धतीने असणार आहे या ठिकाणी. तर सर्वात पहिल्यांदा आपण ड्राफ्टिंग काढून घेऊया. तर ड्राफ्टिंग काढताना कशा पद्धतीने ह्या पद्धतीने येणार. ओके, मी हलकसं इथे पेन्सिलने ड्रॉ करून दिलेले आहे. या पद्धतीने ओपन नेक असणार आहे आपला. इथे आपण स्लीवची ड्राफ्टिंग करतोय. त्याच्यानंतर इकडनं मी स्केलने थोडंसं ड्रॉ करून घेते. अगदी सोपं आहे, जर तुम्हाला हा फॉर्म्युला समजला तर तुम्हाला सर्व कटिंग हे अगदी सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर इथून मी सरळ लाईन ही ड्रॉ करणार. इथे हुकाई वगैरे तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला बंद ठेवायचं तर बंद पण ठेवू शकता, बॅक साईडला हुक करायचं तर बॅक साईडला ठेवू शकता. आता इथे आपण फॉर्म्युला घेणार आहोत चेस्ट. ओके, सी नाव दिलेलं आहे, चाळीस अप्पर चेस्ट आहे. इथे पण आपला आता हा जो प्रिन्सेसचा भाग असणार आहे आपला इथून ह्या पद्धतीने येणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला हा प्रिन्सेसचा भाग येणार आहे. चाळीसचा चौथा भाग येणार इथे दहा Inch. आता याच्यामध्ये बॅक साईडला आपण लुजिंग ऍड केली, परंतु फ्रंट साईडचा ओपन नेक असल्यामुळे आपल्याला लुजिंग ऍड करायची नाही, त्याच्यामध्ये लुजिंग ऍड करायची नाही. ओके, तर झिरो अजिबात लुजिंग ऍड करायची नाही. या ठिकाणी मी लिहू म्हणजे सांगते त्यावेळेस तुम्ही लिहून ठेवू शकता. तर आपल्या इथे चेस्ट येणार आहे दहा अधिक दीड Inch मार्जिन यम, म्हणजे बॅक साईडची साडे दहा वर घडी येणार, फ्रंट साईडची दहा वरती घडी येणार आहे. आता त्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डरचं ह्या ठिकाणी सोळा आपला शोल्डर आहे, त्याचा दुसरा भाग आपण इथे घेणार आहोत तो म्हणजे आठ Inch येणार आहे. आठ मधून पुढचा गळा आपला हा साडेसहाचा आहे, तर याच्यातून मला वजा करायचंय ते म्हणजे दीड Inch. किती दीड Inch मी वजा करणार आहे, तर माझं जे ह्या ठिकाणी उत्तर येणार आहे ते येणार आहे साडेसहा.
ओके, तर पुढचा शोल्डर माझा साडेसहाचा असणार आहे. ओके, आणि बॅक साईडचा शोल्डर हा पावणे आठ इंचाचा येणार आहे. डिफरन्स बघा, बघू शकता, परंतु हे जे शोल्डर असणार आहे, ही जी शोल्डरची रुंदी असणार आहे आपली ती सेमच येणार आहे बॅक आणि फ्रंटची. म्हणजे शोल्डरचा जो तयार शोल्डर आहे ती सेम येणार आहे, रुंदी मात्र वेगवेगळी येणार आहे. अशा पद्धतीने आपलं काय असणार आहे ब्लाऊजचं हे फॉर्मेट असणार आहे. आता आपण इथे लगेच कटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला हे अगदी फॉर्म्युला समजला की तुम्हाला लगेच समज, जे तुमचं फ्रंट साईडचा गळा लूज पडणे वगैरे हे जे प्रॉब्लेम येतात, बॅक साईडला खेचल्यासारखं होणे किंवा फुगा येणे, हे प्रॉब्लेम सर्व तुमचे ह्या कटिंगमुळे सॉल्व्ह होणार आहेत. तर आता आपण इथे लगेच कटिंगला सुरुवात करूया. सर्वप्रथम ह्या ठिकाणी मी काय केलंय, पेपर घेतलेला आहे. आता इथे लक्षात ठेवायचं, मग आपण फुल बस्ट घेतले ते नक्की कुठे वापरायचे, तर फुल बस्टचा उभार आपला इथे असतो, बरोबर. तर ह्या ठिकाणी आपल्याला फुल बस्ट घ्यायचं असतं. इथे ह्या भागामध्ये आपला अपर चेस्ट असतं आणि इथे फुल बस्ट असतं. तर बॅक साईडला फक्त आपण अपर चेस्ट वापरत असतो आणि पुढच्या भागामध्ये अपर चेस्ट आणि फुल बस्ट दोन्ही भागाचा वापर करत असतो. तर हे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत. आता सर्वात पहिल्यांदा उंची आपण घेणार आहोत. पूर्ण उंची इथे माझी आहे ती म्हणजे पंधराचा तयार ब्लाऊज आहे, तर सोळा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. थोडीशी उंची कस्टमरची जास्त आहे, तर सोळा इंचावरती मार्किंग करते मी. मार्किंग केल्यानंतर आता इथे आपण शोल्डर घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण बॅक साईडचं कटिंग करतोय. तर इथे माझं शोल्डर किती आलेलं आहे, पावणे आठ Inch. पावणे आठ इंचावरती मी इथे मार्किंग करते. या पद्धतीने मार्किंग करा, पावणे आठ Inch इकडे पण घ्या. झिरो पॉईंट पंच्याहत्तर शोल्डरचा स्लोप द्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, सात इंचावरती सॉरी सव्वा सात इंचावरती मार्किंग करणार आहोत. साधारणतः जेवढं आपलं शोल्डर आहे आलेलं त्याच्यापेक्षा अर्धा Inch किंवा दोन लाईन वजा करून तुम्हाला या ठिकाणी आर्महोलची लाईन ठेवायची. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग केलं. आठ इंचावरती मार्किंग आलेलं आहे आपलं. इथे पण आठ इंचावरती मार्किंग करून घेत आहे मी. सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे बघा ह्या पद्धतीने. आता इथे आपल्याला काय करायचं, सेंटर काढून घ्यायचंय. सेंटर साडेसातचा सेंटर कुठून घेतलेला मी, इथून शोल्डरचा स्लोप दिलेला झिरो पॉईंट पंच्याहत्तर, त्याच्या खालच्या बाजूने आपल्याला हा सेंटर काढायचा आहे. सेंटर घेतल्यानंतर इथून अर्धा Inch आतमध्ये यायचंय आपल्याला. अर्धा Inch आतमध्ये आले, इथे पण अर्धा Inch आतमध्ये यायचंय. या पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला इथे तिरकस ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ही तिरकस लाईन आपण ड्रॉ केल्यानंतर इथून आपल्याला शेप देऊन घ्यायचंय. आता शेप देताना इथून साधारणतः किती बाहेर जायचंय ते, ते तुम्ही एक Inch सव्वा एक Inch घेऊ शकता इथे. हे बघा अशा पद्धतीने. तर मी इथे एक सव्वा एक इंचावरती, कारण हे हेवी माप आहे म्हणून आपण घेतलेलं आहे इथून अशा पद्धतीने. जे आतमध्ये अर्धा Inch आलोय तिथून आपल्याला घ्यायचंय.
या पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, छातीचा चौथा भाग किती आलेला आपला दहा Inch, त्याच्यामध्ये अर्धा Inch आपण लुजिंग ऍड केलं तर साडे दहा वरती आपली घडी येणार आहे आणि दीड Inch मार्जिन. टोटल आपण इथे मार्किंग केलेलं आहे. कमरेचं मेजरमेंट टाकून घेणार आहे. कंबर आपलं किती ह्या ठिकाणी साधारणतः कंबर ह्या ठिकाणी माझं पावणे नऊ Inch आलेलं आहे. एक Inch टक्स घेतला आणि दीड Inch मार्जिन घेतलेली आहे. बघा टोटल मेजरमेंट आपण ह्या ठिकाणी टाकलेलं आहे. स्ट्रेट लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. आता शिलाई मार्जिनसाठी आपल्याला सोडून द्यायचं आहे. आर्महोल राऊंड ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय, तो म्हणजे आपला साधारणतः पावणे नऊ Inch आर्महोल राऊंड आलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण आर्महोल राऊंड हा मोजून घेतोय पावणे नऊ Inch, तर अगदी करेक्ट आपला पावणे नऊ Inch आर्महोल राऊंड बरोबर येतोय इथे. अशा पद्धतीने मेजरमेंट घेतलं. आता शोल्डरची तयार पट्टी तुम्हाला किती ठेवायची, तर या ठिकाणी मला सव्वा दोन इंचाची शोल्डरची तयार पट्टी असणार आहे. त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन पाऊण Inch ऍड केलं किंवा अर्धा Inch ऍड करा. या पद्धतीने घेतल्यानंतर गळा रुंदी बघा माझी इथे साडेचार साडेचारला एक लाईन येते या पद्धतीने, साडेचार आणि एक लाईन. तर मी इकडे पण साडेचार आणि एक लाईन घेते. वरती येऊन उंची टाकायची आपल्याला, उंची साडेतीन Inch घेते मी. या पद्धतीने बॉक्स तयार करायचा आणि इथून आपल्याला काय करायचं, हा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा आता अर्धा Inch आपल्या शिलाईमध्ये जाणार, ते सोडून द्यायचं आपल्याला आणि इथून आपण काय करणार आहोत, या पद्धतीने नावचा शेप आपण देऊन घेणार आहोत. ज्यांना खोलगट द्यायचा असेल त्यांनी खोलगट अजून थोडंसं देऊ शकता आतमधून. ओके, इथून हा थोडासा मी नावसारखा शेप देण्यासाठी दिलेला आहे, प्रॉपर तोच शेप आपला असतो. तर इथे बघा हा स्लोप आपला एवढा शोल्डर स्लोप दिलेला आहे तो आपला मायनस होणार आहे. आता हे आर्महोल राऊंड आपला इथे मोजून झालेला आहे, तर इथे दोन लाईन तरी खाली आर्महोल मध्ये घोळ होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला हा उतार शेप कंपल्सरी द्यायचा आहे. या पद्धतीने दिला. इथे आपल्याला अर्धा Inch यायचंय आतमध्ये, झिरो पॉईंट पंच्याहत्तर आपण शोल्डर स्लोप दिलाय. ओके, शोल्डर स्लोप. गळ्याची उंची आपण तीन Inch घेतले, त्याच्यामध्ये अर्धा Inch आपण ऍड करून साडेतीन इंचावरती मार्किंग केलं. रुंदी आपली जेवढी येईल शोल्डरवर डिपेंड असतं. त्याच्यानंतर इकडे आपण टकची मार्किंग करून घेणार आहोत. टक्स आपला इथे किती येणार आहे ते आपण इथे घेऊया. हे बघा या पद्धतीने आपण सेंटर काढून घेणार आहोत. जसं मी करते सेम तुम्हाला त्या पद्धतीने करत जायचंय. बघू शकता तुम्ही पावणे पाच इंचावरती आपण इकडे पण मार्किंग करून घेत आहोत आणि साडेचार उंची आपल्याला इथे घ्यायची आहे.
अर्धा Inch ह्या बाजूला, अर्धा Inch ह्या बाजूला संपूर्ण टक्स घ्यायचे. ज्यांना टक्स घ्यायचंच नाही त्यांनी हा कॅन्सल पण करू शकता. त्याच्यानंतर इकडे कंपल्सरी अर्धा Inch यायचंय ऑल मापामध्ये आणि इथून आपल्याला हे मायनस करायचंय. तर अशा पद्धतीने बॅक साईडचं कटिंग केलं. अप्पर चेस्ट आपली इथे चाळीस आहे, त्याचा चौथा भाग घेतला आपण दहा, त्याच्यामध्ये लुजिंग ऍड केली प्लस अर्धा Inch अधिक दीड Inch मार्जिन. संपूर्ण टोटल आपण मेजरमेंट टाकला आहे. टक्स हा एक इंचाचा आहे. इथे अर्धा Inch वरती गेलो आपण, इथे दोन लाईन खाली आलो, आर्मोलचा शेप. या पद्धतीने आपला हा बॅक साईडचा संपूर्ण कटिंग झालाय. आता इथे आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा, तर गळ्याचा शेप देताना कशा पद्धतीने द्यायचा आपल्याला तो आपण इथे बघूया. तर सर्वात पहिल्यांदा उंची टाकायला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर जी ह्या ठिकाणची पट्टी असते ना ती टाकायची तुम्हाला. तीन इंच तयार ठेवायची तर साडेतीन इंचावरती आपण इथे मार्किंग करतोय. या पद्धतीने साडेतीन इंचावरती खालच्या बाजूने कमरेच्या साईडने वरती मार्किंग करायची. इथून साधारणतः मी चार Inch, चार पावणे चार किंवा साडेतीन, तर इथे आपण आता जो गळा घेतोय तर मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं. ह्या बाजूला आपल्याला थोडंसं अंतर सोडायचं दोन इंचाचं. ओके, तुम्ही दीड पण सोडू शकता, एक Inch पण ठेवू, तुम्हाला जेवढी ह्या ठिकाणची पट्टी तयार पाहिजे त्या पद्धतीने घेऊ शकता. इथे बॉक्स तयार करायचे वरचा आणि खालचं सेम अंतर ठेवायचं, साडेतीन Inch साडेतीन Inch बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर इथे आपल्याला हलकीशी गोलाई देऊन घ्यायची, निमुळता द्यायची असेल तर निमुळता देऊ शकता तुम्ही ह्या पद्धतीने. आणि आता आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपला गळा आपण नंतर कट करूया. बॅक साईडचं कटिंग आपलं ह्या ठिकाणी झालेलं आहे. आता फ्रंट साईडचं आपण कटिंग बघणार आहोत. पुढच्या भागामध्ये आल्यानंतर आपण जे शोल्डर पुढच्या भागाचं ह्या ठिकाणी छातीचं मेजरमेंट वगैरे मायनस केलेलं आहे त्या पद्धतीनेच घेणार आहोत. सर्वप्रथम आपण इथे हेवी साईजचं ह्या ठिकाणी कटिंग करतोय, तर मी काय करणार आहे दीड इंचावरती सर्वप्रथम ह्या ठिकाणी मार्किंग करणार आहे. आता ही कटिंग थोडीशी अवघड वाटते, परंतु ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर परफेक्ट आणि फिनिशिंग मध्ये ब्लाऊज बसतो, कुठेही पप वगैरे चपटा होत नाही, फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. ह्या पद्धतीने कटिंग केल्यानंतर दीड इंचावरती मी मार्किंग केल्यानंतर सर्वप्रथम आपण इथे शोल्डर मायनस केलेला किती घेतलेला आहे तो, तर दीड Inch मायनस केलं होतं तर इथे आपलं साडेसहाचं शोल्डर येणार आहे फ्रंट साईडचं. साडेसहा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत, तिकडनं पण साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत.
झिरो पॉईंट पंच्याहत्तर शोल्डरचा स्लोप देणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपल्याला साधारणतः सव्वा सात इंचावरती मार्किंग, टोटल आपण आठ इंचावरती मार्किंग केलं होतं, तर इथे पण आठ इंचावरती मार्किंग करायचंय. स्ट्रेट आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला सेंटर काढून घ्यायचंय सव्वा सात. शोल्डरचा स्लोप सोडलेला आहे तो सोडून द्यायचा आहे. या ठिकाणी हवं असेल तर तुम्ही दोन लाईन आतमध्ये येऊ शकता, दोन लाईन फक्त. ओके, इथे आतमध्ये यायची काही आवश्यकता नाही. छातीचं मेजरमेंट टाकून घेणार आहोत, तर छातीचं मेजरमेंट आपल्याला लगेच टाकायचं नाही, आपण नंतर टाकणार आहोत. तर सर्वप्रथम या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचंय. हलकसं इथे ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्या, म्हणजे शेप द्यायला सोपं पडतं. बघा, या पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे. बॅक साईडचा भाग घ्यायचा आहे, शोल्डर तुमचा ह्या ठिकाणी आहे तो सेम त्याच पद्धतीने ठेवायचा आहे इथे. बघा, ह्या पद्धतीने आपण ठेवलं. तर इथे ही जी सरळ लाईन आहे तिथून आपल्याला हे ड्रॉ करायचंय. शोल्डरची पट्टी आपली सेम असणार आहे. या पद्धतीने आपण मार्किंग करणार आहोत. आता मागची साडेचार आणि एक लाईन आली होती, इथे पुढची आपली साडेतीन Inch आलेली आहे. ओके, ह्या पद्धतीने गळा रुंदी आलेली, पुढची गळ्याची उंची टाकायची साडेसहा, गळा तयार आहे तर सात इंचावरती मार्किंग करायची, कारण शोल्डर स्लोप मध्ये जाणार आहे. या पद्धतीने आपण सात इंचावरती मार्किंग केलं. त्याच्यानंतर साडेतीन Inch खाली पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. या पद्धतीने आपण बॉक्स तयार करून घेतला. इथे तुम्हाला जो गळा द्यायचा असेल तसा शेप देऊ शकता, पंचकोनी वगैरे. तर इथे आपण राऊंड गळा दिलेला आहे. ओके, आता हलकसं या ठिकाणी पॉइंट तयार होतो, तो हा पॉइंट थोडासा गायब करून टाका फ्रंट साईडचा, उंचीमध्ये काही बदल होणार नाही. ओके, या पद्धतीने घेतलं. हे पुन्हा आपण थोडक्यात हे मायनस केलं ना, आधी झिरो पॉईंट पंच्याहत्तरचं हे मायनस आधीच आहे आपलं. आता पूर्ण उंची टाकायची. पूर्ण उंची आपली बॅक साईडची किती घेतली होती आपण, पंधरा अधिक एक Inch सोळा Inch. तर पुढच्या भागामध्ये अजून एक Inch ऍड करायचे, म्हणजे सतरा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत पुढच्या भागामध्ये. सतरा इंचावरती आपण मार्किंग केल्यानंतर ही स्ट्रेट लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. स्ट्रेट लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा हा जो शोल्डर आहे त्याचा सेंटर काढा ह्या पद्धतीने. सेंटर पासून तुम्हाला आता छातीचा दहावा भाग आडवा म्हणजे उभा भाग आडवा भाग हे टक्स रुंदी सेम तुम्हाला कशी घ्यायची फुल बसनुसार. इथे आपण अपर चेस्ट चाळीसचं मेजरमेंट टाकणार आहोत आणि ह्या ठिकाणी जो पफ तयार करणार आहोत तो बेचाळीस मापाने. तर बेचाळीसचा चौथा भाग किती येणार आहे, तो येणार आहे साडेदहा. ओके, साडेदहा मध्ये एक Inch ऍड केला आपण तर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं, बेचाळीस असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त इथे अर्धा Inch ऍड करायचं, म्हणजे अकरा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. अकरा इंचावरती मार्किंग केल्यानंतर आता इथून तुम्ही साधारणतः खालच्या बाजूने तुम्हाला सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायचंय या पद्धतीने.
हेवी मापामध्ये शक्यतो तुम्हाला सव्वा दोन दोन इंचावरती खालच्या बाजूने मार्किंग करायचंय. हे मार्किंग केल्यानंतर आता इथे काय करायचं, हुकायसाठी मार्जिन. इतकं मार्किंग झालं तर काय करायचं, इकडे यायचं. आता आपल्याला टक्स रुंदी किती घ्यायची आपल्याला ही, तर साधारणतः तीन Inch टक्स रुंदी घ्यायची. तर ह्या बाजूला झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि ह्या बाजूला सव्वा दोन Inch, तर टोटल माझं तीन इंचाचं टक्स होणार आहे. तर मी इथे काय करणार आहे, या बाजूला झिरो पॉईंट पंच्याहत्तर वरती मार्किंग करणार आहे आणि इथून ही लाईन या पद्धतीने जॉईन करणार आहे. हुकाईसाठी मार्जिन घेतली दोन लाईन अर्धा Inch, मी शक्यतो दोन लाईनच घेते, त्या पद्धतीने घ्यायचंय. त्याच्यानंतर इथून आता ही जी तिरकस लाईन आहे तिथून तुम्हाला दहावा भाग मोजायचा आहे. बेचाळीसचा किती येणार आहे, चार आणि दोन लाईन, ह्या पद्धतीने मार्किंग केलं आपण. स्ट्रेट मार्किंग करून घ्या. झिरो पॉईंट पंच्याहत्तर ह्या बाजूला यायचंय, कारण टक्स इथे आपण झिरो पॉईंट पंच्याहत्तर घेतलं तर इकडे तेवढाच घ्यायचंय. ओके, घेतल्यानंतर इकडच्या बाजूला सव्वा दोन Inch टक्स हा डिवाइड केलाय, तुम्हाला पण त्याच पद्धतीने घ्यायचं. सव्वा दोन Inch इथे मार्किंग करा. इकडच्या बाजूने सरळ ही लाईन इथपर्यंत ड्रॉ करा आणि ही डायरेक्ट इथे एपेक्स पॉईंट जवळ जोडायची तुम्हाला. इथून काय करायचं, थो हलकसं तिरकस मध्ये हे ड्रॉ करायचं, अर्धा Inch इथे आतमध्ये तरी यायला पाहिजे अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इतकं झालं की तुम्हाला वरच्या बाजूने साधारणतः पाच साडेपाच, शक्यतो साडेपाचच्या आसपास जायचंय. ओके, तर इथे मी काय करणार आहे, साडेपाच वरती मार्किंग केलं. ह्या बाजूला अर्धा Inch आणि ह्या बाजूला अर्धा Inch, संपूर्ण या ठिकाणी आपण घेणार आहोत एक इंचाचा टक्स. सव्वा एक इंचाचा पण टक्स टाकू शकता, परंतु ह्या ठिकाणी आपण एकच इंचाचा घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला ह्या पद्धतीने फ्रेंच कर्व सेट करायचंय. ओके, हे बघा ह्या पद्धतीने मी फ्रेंच कर्व सेट केला आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला इथे शेप देऊन घ्यायचंय. हे बघा परफेक्ट असा हा शेप तुम्हाला द्यायचा आहे. दिल्यानंतर इकडनं स्ट्रेट आपल्याला जोडून घ्यायचंय. बघा इथून हा परफेक्ट असा हा शेप आपला आलेला आहे. या पद्धतीने शेप दिल्यानंतर इथे आपल्या एक नंबरच्या लाईनवरती इथे जॉईंट होते, तर टक्स आपण मोजून घेणार आहोत. टक्स बघा कशा पद्धतीने साडेचार आणि एक लाईन येते, साडेचार आणि एक लाईन इथे येणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे रेग्युलर ह्या लाईन पासून खाली आपण रेग्युलर अर्धा इंचावरती मार्किंग करतो, ते रेग्युलर करून घ्यायचं आहे. सरळ लाईन इथे ड्रॉ करायचं. आता नवीन आर्महोल आपण ह्या ठिकाणी तयार करतोय, तर इथून स्ट्रेट खाली यायचंय. आल्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं, शेप द्यायचं. मग शेप देण्याआधी आपल्याला या ठिकाणी ना फोल्ड करायचंय. हे हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायचंय. फोल्ड केल्यानंतर हा जो भाग असतो इथून आपल्याला फ्रेंच कर्व हा खालच्या बाजूने सेट करायचा आहे. हे बघा हा प्रॉपर आपला हा शेप झाला. आता हे जसंच्या तसं फोल्ड ठेवायचं आणि छातीचा अप्पर चेस्ट चाळीस त्याचा आपल्याला इथे चौथा भाग टाकायचा आहे दहा Inch आणि त्याच्या पुढे दीड Inch मार्जिन. बघा या पद्धतीने घेतल्यानंतर आर्महोल राऊंडसाठी अर्धा Inch शिलाईमध्ये सोडून द्यायचा आणि आर्महोल राऊंड मोजून बघायचंय पुढच्या भागाचा.
बघा या ठिकाणी पुढच्या भागामध्ये नऊ Inch आलेले आहे. तर कधी कधी पुढचा भाग आपण हा खोलगट दिल्यामुळे एका दोन लाईनने जास्त येतो, तो परफेक्ट आलेला आहे माझा. ओके, तर ह्या पद्धतीने फोल्ड केला तर बघा साधारणतः आपला हा इतका भाग काय होणार आहे, मायनस होणार आहे. हा पण टक्स आपला संपूर्ण मायनस होणार आहे इथे. बघा संपूर्ण टक्स आपला झाला. आता इथून काय करायचं, तुम्ही एक Inch पण येऊ शकता किंवा झिरो पॉईंट पंच्याहत्तर पण येऊ शकता. मी झिरो पॉईंट पंच्याहत्तर वरती आलेली आहे आणि इथून ही तिरकस लाईन आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. ओके, इथे कुठे काही पॉईंट येत असेल तर तो क्लिअर करून घ्यायचा आहे नंतर. आता इथे आपण कमरेचं मेजरमेंट टाकणार आहोत. बेचाळीसचा चौथा भाग आपण इथे घेतला होता तो म्हणजे साडेदहा. इथे आपण टाकला चौथा भाग तो म्हणजे पुढच्या भागामध्ये लुजिंग ऍड करायची नाही, दहा Inch. इथे बघा आता कमरेचं मेजरमेंट टाकताना कशा पद्धतीने टाकणार आहे, तर इथून जी दीड इंचावरती लाईन ड्रॉ केली होती तिथून घ्यायचं आपल्याला. तर आपण इथून काय केलं, पावणे नऊ Inch माझं कंबर आहे, हा सव्वा दोन Inch टक्स आहे तो ह्या बाजूला ऍड करायचा आहे सव्वा दोन Inch आणि पुढे आपली दीड Inch मार्जिन. ओके, एक लाईन माझं या ठिकाणी कमी पडतंय तर तो मी Blouse पिसावरती ऍडजस्ट करून घेईल. ओके, आता हा झिरो पॉईंट पंच्याहत्तर हा टक्स मी कुठे ऍड केला, तो इथे ऍड केलेला आहे. कळालं तुम्हाला या ठिकाणी अगदी परफेक्ट समजलं असेल. तर इथे आपण आडवा टक्स घेतला, आडवा टक्स आपला चार पॉईंट टू म्हणजे फक्त मध्ये डॉट द्यायचा असतो. आणि इथून हा जो भाग घेतला इथपर्यंत एपेक्स पॉईंट जवळ इथपर्यंत, हा याला आपण काय म्हणतो, उभा टक्स. आता कमरेचं मेजरमेंट टाकल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हा पाठीमागचा भाग इथे ठेवायचा आहे, तो व्यवस्थित इक्वल मध्ये ह्या ठिकाणी चेक करायचा. आता साधारणतः इकडनं आपली एक लाईन थोडंसं पुढे हे करते मी, कारण इकडे वाढवून घेईल मी Blouse पिसामध्ये. या पद्धतीने फिटिंग पर्यंत लाईन ड्रॉ करायची आहे. लाईन ड्रॉ केल्यानंतर इथून काय करायचं आपल्याला, हे बघा ह्या टकची उंची मोजून बघायची, साडेपाच आलेली. इथे इकडच्या टकची उंची पण साडेपाच किंवा सव्वा पाच घ्यायची थोडीशी. हे बघा ह्या पद्धतीने घेतली साडेपाच आणि इथून आपण ही लाईन ड्रॉ करून घेणार आहोत परफेक्ट असा. तर आता आपला हा जो इतका पोर्शन असणार आहे हा पण काय होणार आहे, मायनस होणार आहे. फिटिंगची बाजू मात्र सेम यायला पाहिजे आपली. तर तुम्हाला इथे समजलं असेल आपण कशा पद्धतीने शोल्डर ऍडजस्टमेंट करून ही कटिंग करतोय. आता बघा हे काय करायचं, कट करताना ह्या पद्धतीने फोल्ड करा.
हे बघा, ह्या पद्धतीने आपला हा भाग कट करून झालेला आहे. हे बघा, त्याच्यानंतर शोल्डर स्लोप देऊन घेणार आहोत आपण. या पद्धतीने घेतल्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, थोडंसं उलटं यायचं. तुम्हाला थोडंफार इथे शेपमध्ये थोडंसं गडबड वाटत असेल, म्हणजे जसं की जास्त गोलाई दिली गेली असेल तर ही ते लेवलमध्ये चेक करून बघायची, मार्किंग करून. तर आपलं परफेक्ट आलेलं आहे. तरी सुद्धा या ठिकाणी नॉर्मलचं मला असं वाटतं की जास्त पण नको लुजिंग पफमध्ये. हे बघा, थोडं नॉर्मल व्यवस्थित निमूर्त पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आल्यानंतर हा पॉइंट इथे तयार होतो, तर तुम्ही बघू शकता साधारणतः वरतीपर्यंत हा या पद्धतीने येतो. आपण टक्स किती घेतला, तीन इंचाचा घेतला, बरोबर. इथे डिस्टन्स बघा, बघू शकता. तर तीन इंचाचा टक्स घेतला तर या ठिकाणी सव्वा चार इंचाचा टक्स तयार झाला. प्रिन्सेस कटमध्ये आपला एक टक्स नसतो तर दोन टक्स असतात. या ठिकाणचा आपण मायनस करत असतो आणि तो इथे ऍड होत असतो. ओके, तर तुम्ही आपलं बघा साडेदहा Inch ह्या ठिकाणी मी मेजर घेते फुल बस्ट बघा साडेदहा, त्याच्यामध्ये लुजिंग आली माझी आणि मग दीड Inch माझी, म्हणजे मला हा जो प्रिन्सेस कट आहे तो कस्टमरला परफेक्ट बसणार. इथे फुल बस्ट मध्ये थोडंसं लुजिंग येणं खूप गरजेचं आहे, तरच परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. अशा पद्धतीने आपला हा बोटनेक स्लीवचं कटिंग हे रेग्युलर प्रमाणेच करायचं आहे. तुम्ही ऑलरेडी माझ्या चॅनलवरती ज्या ताई आहेत त्यांनी आधीचे स्लीवचे कटिंग बघा, त्याच्यानुसारच कटिंग करायचं आहे. तर संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग ह्या ठिकाणी आपलं टोटल इथे झालेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि, आणि लाईक सुद्धा करा. हे बघा, संपूर्ण हा फॉर्म्युला आहे आपला. हे फ्रंट साईड भाग आहे आणि हा बॅक साईड. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. असेच मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. ज्या ताईंना क्लासेस लावायचे असते त्यांनी क्लासेस पण जॉईन करू शकता.